पाया कसा आहे बघितला, खांब कसे पाहिले, बांधकाम बघितलं, आता मंदिरात जायचं. काय आहे लीळा चरित्रामध्ये? लीळा चरित्रामध्ये स्वामी आपल्या महाराष्ट्रात आल्यापासून तर उत्तरापथे जाईपर्यंत स्वामींचं सगळं चरित्र एकत्रित करण्यात आलेलं आहे. तर स्वामी वृद्धिपूरला आले, सालबर्डीला गेले, सालबर्डीला 12 वर्षे राहिले, तिथून निघाले. हा एकांक काळ आहे. सोबत कुणी या प्रकारचं 12 वर्षाचं वर्णन त्या एका आरतीत आहे. 12 वर्ष राहिले स्वामी. कुठे गेले? आंध्रात गेले, आंध्र प्रदेशामध्ये. आंध्र प्रदेशामध्ये त्यांना ओरंगाना तो एक भक्त भेटला, माधव भट्ट, तोच बरोबर राहू लागला. कथा फार चरित्र लक्षात की परमेश्वरावरती कशी भक्ती असावी त्याची परीक्षा पाहण्यासाठी स्वामी त्यांना भट्टो, आता मी नदीच्या पलीकडच्या गावाला जातो, तुम्ही अलीकडेच राहा, मी बोलवल्याशिवाय माझ्याकडे येऊ नका, परीक्षा पाहिजे. तो दररोज काय करायचा, एक ब्राह्मण भिक्षेला जायचा. हो, पलीकडे नदीच्या पलीकडे राहतात कोण? विशाल नेत्र, लंब कर्ण, सुवर्णासारखे गोरे पान.